बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी विजय मेळाव्यासंदर्भातली. पाच जुलैला होणाऱ्या विजय मेळाव्यासाठी thackeray गट आणि मनसेचे नेते हे कामाला लागलेत. वरळी डोममध्ये हा मेळावा होणार असून उद्धव thackeray आणि राज ठाकरेंनी पत्र काढून मराठी लोकांना या विजयी मेळाव्यात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. दरम्यान आज सकाळी अकरा वाजता thackeray गट आणि मनसेचे नेते हे वरळी डोममध्ये पाहणी करणार आहेत. पाच जुलै रोजी वरळी डोम इथे होणाऱ्या विजय मेळाव्याच्या अनुषंगानं हे दोन्ही पक्षाचे नेते एकत्र येणार आहेत. मनसेकडून संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल परब आज उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आहेत. देवेंद्र, पाच तारखेच्या विजयी मोर्चाचा दिवस ठरलाय, वेळ ठरली आणि त्याआधी आता दोन्ही नेत्यांकडून जागेची पाहणी देखील होतीये. काय नेमके अपडेट्स मिळतात या संदर्भात आणि कसं एकंदरीत नियोजन आहे?
दीपाली, आपल्याला माहिती आहे की हिंदी सक्तीच्या निर्णयाला दोन्ही thackeray बंधूंचा विरोध होता. त्यानंतर शासनाने हा निर्णय रद्द केलेला आहे आणि पाच येत्या पाच तारखेला विजयी जल्लोष मेळावा जो आहे तो वरळीत पार पडणार आहे आणि या मेळाव्याच्या तयारीच्या दृष्टीनेच आज दोन्ही बाजूचे नेते मंडळी जी आहे ती एकत्र येणार आहेत. या तयारीची वरळी डोम इथे पाहणी केली जाणार आहे. काही दिवसापासून या जल्लोष मेळाव्याची तयारी जी आहे ती दोन्ही बाजूने होताना आपल्याला पाहायला मिळते. कालच आपण बघतोय की ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी राज thackeray आणि उद्धव thackeray यांचं महाराष्ट्रातील जनतेला एकत्रित आवाहन करणारं एक पत्रक जे आहे ते ट्विट केलं होतं आणि त्यानंतर आपण बघतोय की अनेक घडामोडी ज्या आहेत त्या वेगवान घडामोडी घडताना पाहायला मिळतात आहे. आज सकाळीच दोन्ही बाजूची नेते मंडळी जी आहेत ती तयारीची पाहणी करणार आहेत आणि मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील लोक जे आहेत ते या मेळाव्याला उपस्थित राहतील अशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते दोन्ही बाजूंचं आहे. कालच राज thackeray आणि उद्धव thackeray यांचं जे पत्रक आलं होतं त्यामध्ये आम्ही फक्त आयोजक आहोत, तुमच्या उपस्थितीमध्ये हा सगळा विजयी जल्लोष मेळावा जो आहे तो करायचा आहे अशा पद्धतीचं आवाहन देखील करण्यात आलं होतं. त्यामुळे भव्य दिव्य स्वरूपाचा असा हा मेळावा पार पाडण्याचा दोन्ही बाजूंचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीने आपण बघतो की आयोजन नियोजनाच्या दृष्टीने सध्या सगळी तयारी सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते.
निश्चितच देवेंद्र, आपण असं सोबत राहा. पुढच्या बातमीवर तुमच्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे. पुढची बातमी आपण पाहणार आहोत.